नमस्कार मित्रांनो, कोकणातील मराठी भयकथा या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तुम्ही जर आजच या चॅनलवर आला असाल तर चॅनल सर्वप्रथम सबस्क्राईब करा, त्यानंतर समोरच्या बेल आयकॉनला प्रेस करा, त्यानंतर खाली येणाऱ्या ऑल ऑप्शनला क्लिक करा, म्हणजे सगळ्या भयकथांचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्हाला भयकथांचा आनंद घेता येईल. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, माझं नाव मनीषा डिचोलकर आणि मी या चॅनलवरती माझ्या बहिणीच्या बाबतीत जो काही तिला भुताटकीचा अनुभव आला तो मी आज तुम्हाला या भयकथेच्या माध्यमातून सांगणार आहे. गोष्ट जवळजवळ वीस पंचवीस वर्षापूर्वीची आहे. तेव्हा आमच्या कुटुंबामध्ये माझे आई वडील, माझी मोठी बहीण मंगल आणि मी मनीषा असे आम्ही चौघंजणं होतो. आम्ही बंदूर तेट्यावरती शिवाजी इंग्लिश स्कूल म्हणून एक जे हायस्कूल आहे तिथे आम्ही दोघीजणं शिकत होतो. माझी मोठी बहीण मंगल ही नववीमध्ये होती आणि मी सातवीमध्ये शिकत होतो. आता आमची दिवाळीची सुट्टी संपली आणि त्यानंतर शाळा सुरू झाली आणि नोव्हेंबर डिसेंबरच्या दरम्यान आम्हाला सगळ्यांना वेध लागले ते म्हणजे सहलीचे, शालेय सहलीचे. आणि त्यानुसार मग सरांनी सहलीचं ठिकाण ठरवलं आणि ते ठिकाण होतं रत्नागिरी, पावस आणि गणपतीपुळे. आणि मग त्यानंतर सरांनी आम्हाला जे काही पैसे लागणार होते ते सांगितले. तर घरी आल्यानंतर मग माझी मोठी बहीण मंगल तिने आईवडिलांकडे हट्ट केला की मी सहलीला रत्नागिरीला जाणार आहे, मला पैसे पाहिजे म्हणून. आणि त्यावेळी मी सांगितलं की मला सहलीला जायचं नाही, कारण त्याच दिवशी ना आमचं ते बा जी मुलं शाळेमध्ये सहलीला जायची नाही त्यांचं वनभोजन आजूबाजूच्या गावामध्ये नेलं जायचं, शाळेच्या आजूबाजूचे जे गाव आहे तिथे वनभोजन नेलं जायचं. त्यामुळे मी ठरवलं होतं की आपण वनभोजनाला जायचं आणि बाकीची मुलं मग सहलीला जाणार होती त्याच दिवशी. तर मी ठरवलं की वनभोजनाला जायचं आणि मंगलताईने ठरवलं की मी सहलीला जाणार. त्याप्रमाणे आईने आणि वडिलांनी त्यां त्या तिला पैसे दिले आणि सांगितलं की हे पैसे तू नेऊन दे आणि जा सहलीला म्हणून. त्यानंतर मग सहलीचा दिवस ठरला. आदल्या दिवशी माझ्या बहिणीची म्हणजे मंगलची लगबग सुरू झाली. तिने सगळी तयारी केली. आईला सांगितलं की उद्या मला डब्याला घावणे आणि बटाट्याची भाजी लागणार आहे आणि चार घावणे जास्त बांधून दे, म्हणजे माझ्या मित्रमैत्रिणींना मला द्यायचे आहेत म्हणून. त्यानुसार मग आई सकाळी पहाटे पाचला उठली. तिने घावणे, बटाट्याची भाजी सगळं तयार केलं. तिला ते सगळं केळीच्या पानात बांधून डब्यामध्ये घालून साडेसहाला मंगलताईला बाबांनी सायकलीवरनं नेऊन पणदूर तिट्याच्या त्या हायस्कूलमध्ये नेऊन पोचवलं. आणि त्यानंतर मग सात सव्वा सातला त्यांची ती लालपरी म्हणजे एस टी पणदूर तिट्यावरनं रत्नागिरीकडे जायला निघाली. पुढच्या चार तासामध्ये म्हणजे साडे अकरा पावणे बाराच्या दरम्यान रत्नागिरीतील ते गणपतीपुळ्याच्या गणपती मंदिराकडे एस टी थांबली. सगळी मुलं आनंदित होती, कारण सहल म्हटल्यानंतर तो एक आनंदाचा दिवस, त्यामुळे सर्व मुलं खुश होती. त्याप्रमाणे मग सगळी मुलं हातपाय त्यांनी धुतले आणि मंदिरात जाऊन गणपतीचं दर्शन घेतलं आणि सगळी मुलं त्या देवळामध्ये बसली होती. मग आता सोबत नेलेले डबे मग त्या मंदिराच्या बाजूला जे सुरूचं वन आहे त्याच्यामध्ये जाऊन मुलांनी सगळ्यांनी डबे खाल्ले, एकमेकांना ते शेअर केले. आणि त्यानंतर मग थोडा आराम करून संध्याकाळी तीन साडेतीनला सरांनी मग सर्व मुलांना बाजूला असल्या समुद्रकिनाऱ्यावरती नेलं. मुलं समुद्राच्या त्या लाटांमध्ये पाय भिजून त्याचा आनंद घेत होती. काही मुलं वाळूमध्ये खेळत होती, किल्ले बनवत होती, असं चाललेलं. आणि रात्री मग रत्नागिरीतल्याच एका धर्मशाळेमध्ये त्या मुलांची रात्रीची राहण्याची व्यवस्था केली होती. आणि जेवण देखील एका खानावळीवाल्याला सांगितलेलं की पन्नास पंचावन्न मुलांचं हे जेवण आम्हाला त्या धर्मशाळेमध्ये लागणार आहे. ती अरेंजमेंट सरांनी करून ठेवली होती. मग संध्याकाळी सर्व जी मुलं आहेत आणि शिक्षक ते धर्मशाळेमध्ये गेले. आता आठ वाजले होते. धर्मशाळेच्या त्या सर्व खोल्यांमध्ये, वरांड्यामध्ये मुलं सगळीकडे बसली, आपापले ते दप्तरं वगैरे ठेवले, आपल्या पिशव्या डब्यांच्या वगैरे ठेवल्या आणि मुलं आराम करत होती. संध्याकाळी एक नऊ साडेनऊच्या दरम्यान मग तो खानावळवाला ते सगळं जेवण घेऊन आला आणि मग त्या वरांड्यामध्ये धर्मशाळेच्या मुलं दोन्ही बाजूला लांबलचक असे रांग करून बसले, पंगत करून बसले आणि मग सगळ्यांनी जेवणाचा आस्वाद घेतला. जेवणाचा आस्वाद घेतल्यानंतर मुलांना काही झोप येत नव्हती, त्यामुळे मुलं भेंड्या लावत होते गाण्यांचे, कोणी ते सापशिडीचे खेळ खेळत होते, कोणीतरी बुद्धिबळ खेळत होतं. असे खेळ मुलांचे चालले होते, टाइमपास चालला होता. आणि दररोज वर्गामध्ये कडक वागणारे शिक्षक आज सर्वांसोबत अगदी मौज मजा करत होते. आता त्या धर्मशाळेच्या मागच्या बाजूला संडास आणि बाथरूमची व्यवस्था होती. म्हणजे ती इमारत ती इमारत म्हणजे अशी कौलारूच इमारत होती आणि त्या इमारतीच्या मागच्या बाजूला संडास बाथरूमची व्यवस्था केली होती. म्हणजे दोन संडास आणि दोन बाथरूम असे होते आणि पाण्याची, हात धुण्याची वगैरे व्यवस्था केली होती. आणि तो भाग असा ना थोडा जंगलमय होता. मोठमोठी झाडं होती, झाडं झुडपं होती त्याच्या आजूबाजूला, पाठीमागच्या बाजूला. आणि त्या संडास बाथरूमकडे तेव्हा ते पिवळे बल्ब असायचे ना काचेचे, आता सारखे एल ई डी किंवा सफेद बल्ब ते आले नव्हते तेव्हा ते पिवळे बल्ब असायचे काचेचे. आणि तो एकच बल्ब त्या पाठीमागे संडास बाथरूमच्या इथे लावून ठेवलेला होता. तो डीम असा पेटत होता आणि आजूबाजूचंच फक्त थोडं अंतर त्या प्रकाशामध्ये सगळं दिसत होतं आणि बाकी सगळा काळाकुट्ट अंधार होता. आता जी माझी बहीण आहे मंगल, तिला बाथरूमला झालं तेव्हा ती आपली जी बरोबरची मैत्रीण होती तिचं नाव होतं गीता. तर तिला बोलली, गीता आपण जरा पाठीमागे बाथरूमला जाऊन येऊया म्हणून. तर गीता म्हणाली हो ठीक आहे. आणि मग त्या वरांड्यातून एका कॉर्नरने त्या दोघी पाठीमागे गेल्या आणि पाठीमागे बाथरूमला गेल्यानंतर तिथं तो बघितला तर तो प्रकाश असा पिवळसर अंधुक अंधुक दिसत होता. आजूबाजूला अंधार होता, रातकिड्यांची किरकिर चालू होती आणि तो तिथलं जे वातावरण होतं त्या दोघांना थोडंसं भीतीदायक वाटलं. त्यामुळे जीव मुठीत धरून त्यांनी कसं तरी ती बाथरूमला जाऊन माझी बहीण मंगल ती आली आणि गीताला म्हणाली, गीता अगं इथलं वातावरण फार डेंजर वाटतंय गं, मला भीती वाटायला लागली इथे. आणि ती बाथरूमला आली, तिने हात धुतले आणि आता ती पुन्हा त्या धर्मशाळेच्या वरांड्यात जिथे मुलं बसली होती, गप्पा गोष्टी करत होती, भेंड्यानी खेळत होती, तिथे येण्यासाठी आता निघणार. तितक्या ते जंगलातून, म्हणजे पाठीमागचा जो जंगलमय भाग होता, झाडझुडपाचा जो एरिया होता, तिथून ना एका बाईचा आवाज आला, ए पोरींनो जरा मला मदत कराल का? आता ह्या दोघांनी एकमेकांकडे बघितलं, आजूबाजूला तर कोणच नाही आणि त्या झाडाझुडपातून असा काय आवाज येतो एका बाईचा. तेवढ्यात ही पुन्हा एकदा ते पुढे यायला निघणार, पुन्हा त्यांना तो बाईचा आवाज आला, पोरींनो मला जरा मदत कराल का? आता ह्या दोघींनी पाठी वळून बघितलं तर त्या प्रकाशामध्ये, अंधुक अंधुक प्रकाशामध्ये एक बाई जी साडी नेसली व्यवस्थित, केस वगैरे बांधलेले होते आणि ती त्यांना विचारत होती, मला तुम्ही मदत कराल का? तर ह्या दोघी म्हणाल्या की तुम्हाला काय मदत पाहिजे आमची, आम्ही काय मदत करायची तुमची? तर मलासुद्धा बाथरूमला झाले, तुम्ही माझ्या सोबतीला इथे थांबाल का, मला खूप भीती वाटते. तर मग गीता आणि मंगल दोघीही म्हणाल्या, हो ताई आम्हाला पण इथे खूप भीती वाटते, इथला एरिया आहे ना तो फार आम्हाला डेंजर आणि भीतीदायक वाटतो आहे. हां आम्ही थांबतो तुमच्यासोबत पाच मिनटं, तुम्ही बाथरूमला जाऊन या. असं म्हटल्यानंतर ती जी बाई होती ना ती मंगलकडे एकटक अशी बघत राहिली. तिच्या डोळ्यात डोळे घालून सारखी बघत होती. ती बाई जी अंधारातून पुढे पुढे आली आणि त्यांच्यासमोर उभी राहिली आणि मंगलच्या डोळ्यात डोळे घालून ती एक सारखी बघत होती. आणि मंगल म्हणजे माणूस कसा हिप्नोटाईज होतो ना त्याप्रमाणे मंगल देखील तिच्या डोळ्यात बघत होती. आणि ही गोष्ट जेव्हा गीताच्या लक्षात आली तेव्हा गीताने मंगलला हलवलं, मंगल, अगं मंगल, काय बघतेस, चल आपण जाऊया वरांड्यामध्ये, सर बोलतील ओरडतील, चल जाऊया. तर मंगल काही हलत नव्हती. ती अशी स्तब्धपणे त्या बाईकडे बघत होती आणि ती बाई तिच्याकडे बघत होती. आता गीताला याच्यात काहीतरी वेगळं वाटायला लागलं. पुन्हा त्याने मंगलला हलवलं तिने आणि म्हणलं, मंगल मंगल उठ, मंगल काय करतेस तू, मंगल चल आपण जाऊया वरांड्यामध्ये, सर ओरडतील, चल. एवढ्यात ना ती बाई फिरली आणि पुन्हा त्या अंधाराच्या दिशेने जायला लागली. जशी ती त्या झाडाझुडपामध्ये जायला लागली ती बाई, तशी मंगल देखील तिच्या मागणं हळूहळू हळू चालत तिच्या मागणं चाल जात होती. आता गीताने तिचा हात पूर्णपणे घट्ट पकडला आणि तिला मागे ओढण्याचा प्रयत्न करते, तरी देखील मंगलच्या अंगात कशी काय ताकद आली होती काय माहीत, ती देखील त्या बाईच्या पाठनं पाठीपाठी जात होती. काही ठराविक अंतर गेल्यानंतर ती जी बाई होती ना, तिने आपले असे केस जे बांधलेले होते ना ते सोडले आणि असे मुंडकं हलवलं, तसे ते केस असे सगळीकडे पसरले आणि तिचा चेहरा अतिशय विद्रूप दिसू लागला. असे भले मोठे डोळे वटारलेले, अंगावरती सगळ्या सुरकुत्या, ते असे बाहेर आलेले दात, अशी तीक्ष्ण नखं, सगळं विचित्र तिचं रूप झालं आणि ती एका पिंपळाच्या झाडाच्या तिकडे जाऊन उभी राहिली. तशी मंगल देखील जोराने प्रयत्न करते गीताच्या हातून सुटून तिथपर्यंत जाण्यासाठी म्हणून, परंतु गीता मात्र तिला ओढून धरत होती की ती जाता नाही, कारण गीताला आता समजलं होतं की ही भूताटकी आहे आणि जर मंगल तिच्या ब पाठून गेली तर मंगलचं शंभर टक्के काहीतरी बरं वाईट होणार, म्हणून ती तिला पाठी ओढण्याचा प्रयत्न करते. परंतु मंगलने तिचा हात हिसकावला आणि ती भराभर धावत धावत त्या बाईच्या मागे जाऊन उभी राहिली. जशी ती त्या बाईच्या मागे उभी राहिली ना, तशी ती बाई त्या पिंपळाच्या झाडावरती अक्षरशः एखादा कोळी चढावा ना तशी ती असे पायाने हात रुंद करून त्या पिंपळाच्या झाडावरती अक्षरशः चढू लागली. आता गीताच्या पायाखालची वाळू सरकली. तिला आता समजलं की हा काहीतरी भयानक प्रकार आहे. तिने आता मात्र जोरदार ओरडायला सुरुवात केली, सर धावा धावा, बाई धावा धावा, मंगलला बघा काय झालंय काय झालंय, धावा. सगळीजणं जोरदार धावत धावत तिथे पाठीमागे आले बाथरूमच्या तिकडे आणि गीता त्यांना सांगू लागली की असा असा प्रकार झाला आणि मंगल ती बघा त्या पिंपळाच्या झाडाकडे गेली आहे आणि त्या पिंपळाच्या झाडावरती एक बाई चढून वरती फांद्यांवरती जाऊन बसली आहे आणि ती मंगलला बोलवते.
चल मंगल, माझ्यासोबत चल, असं ती म्हणत होती. आता सर वगैरे सगळेजण बॅटरी मारून त्या पिंपळाच्या झाडावरती बघत होते, पण ती बाई कुठे दिसली नाही. आता त्यांनी मंगलला धरून मागे आणलं तर ती अशी शांत झाल्यासारखी होती. अतिशय असं माणूस असा हिप्नोटाईज होतो ना, आपल्याच विश्वात असा बुडून जातो, तशी ती अतिशय स्तब्ध झाली होती. तिचे डोळे सताड उघडे होते. तसं तिला सर घेऊन आले आणि सरांनी मग तिला कसंबसं समजावलं. तशी ती थोडीफार नंतर मग शुद्धीवरती आली. आणि मग दुसऱ्या दिवशी मग सगळेजण सहल दुसऱ्या दिवशी फिरल्यानंतर मग संध्याकाळी सर्वजणं पुन्हा शाळेत आली आणि शाळेतून मग वडिलांनी मंगलला घरी आणलं. तेव्हा ती अशीच वागत होती, गप्प गप्प राहायची, एकाच ठिकाणी बघत राहायची आणि स्तब्ध अशी उभी राहायची एका जागेवर किंवा बसून राहायची, काही बोलायची नाही, काही नाही. अशी विचित्र वागणं तिचं सुरू झालं होतं. आता दोन तीन दिवस होऊन गेले, हा तिचा प्रकार असाच चालला होता. आता तिच्या बाबतीत काय झालं ते आम्हाला कोणालाच कळत नव्हतं, आईला नाही, बाबांना नाही आणि मला पण नाही. आता मी गीताला जाऊन विचारलं शाळेमध्ये, तर गीता म्हणते काय नाही झालं, काय नाही झालं, कारण ती लपवत होती. कारण ती म्हणणार होती, तिला असं वाटायला लागलं होतं की आम्ही एकटे त्या बाथरूमकडे गेलो म्हणून मंगलचे आई वडील मला ओरडतील, म्हणून तिने त्या गोष्टी लपवल्या होत्या. ती सांगत नव्हती नक्की त्या दिवशी त्या सहलीच्या रात्री काय झालं. आणि हे सगळं तिने आपल्या मनात घालून ठेवलं. आणि मंगल देखील काय तिच्या बाबतीत घडलं ते देखील सांगत नव्हती. एक दहा दिवसांनी अमावास्या आली. अमावास्येच्या रात्री अकरा साडे अकरा वाजता आम्ही सगळेजण झोपलो होतो आणि जी माझी मोठी बहीण आहे मंगल, ती अचानक उठली आणि अंथरुणावर बसली आणि अचानक ती बडबडायला लागली, मला ती बाई बोलवते, मला ती बाई त्या पिंपळाच्या झाडावरती बोलवते, ती मला घेऊन जाणार, ती मला बोलवते. आणि ती अचानक अशी ॲग्रेसिव्ह झाली, हातपाय आपटायला लागली आणि घरातून आतमधून जो दरवाजा बंद होता ती कडी काढून बाहेर जाण्याचा प्रयत्न करत होती. बाबांनी तिला हाताला धरून पुन्हा अंथरुणावरती बसवलं, तरी देखील ती ऐकत नव्हती. ती सांगते, ती बघा मला ती न्यायला आली आहे, ती न्यायला आली आहे, ती बघा अंगणात उभी आहे, मी जाणार तिच्यासोबत, ती मला न्यायला आली आहे त्या पिंपळाच्या झाडावरती. सगळं वातावरण भयभीत झालं होतं. रात्रभर आम्ही जागून काढली, पण काही समजत नव्हतं ही काय बोलते, हिच्या बाबतीत काय घडलं त्याचा मागमूसही आम्हाला नव्हता. अमावस्या झाली, परत पंधरा दिवस सगळं चांगलं व्यवस्थित झालं. ती थोडीशी नॉर्मल झाली होती, परंतु पूर्ण नॉर्मल नव्हती.
पण पंधरा दिवसांनी पुन्हा एकदा जेव्हा अमावस्या आली तेव्हा रात्री तोच प्रकार घडला की ती जोरजोरात ओरडायला लागली, मला ती न्यायला आली आहे, मला ती अंगणात न्यायला आली आहे, मी जाणार तिच्यासोबत, मला सोडा, मला सोडा, मला तुम्ही नाही धरून ठेवू शकत, मी जाणार तिच्यासोबत त्या पिंपळाच्या झाडावरती, असं ती जोरजोरात ओरडायला लागले. आता बाबांनी तिला पुन्हा एकदा हाताला धरून त्या अंथरुणावरती बस बसवली. आम्ही सगळेजण तिच्याबरोबर बसलो होतो. आमच्या बाजूला एक शेजारी राहायचे, त्यांना देखील आम्ही रात्री बोलवलं होतं, कारण अमावास्येला पुन्हा हे सगळं सुरू झालं होतं तिचं. आम्ही सगळेजण जागं होतो. अडीच तीन वाजता आम्हाला थोडीशी झोप लागली आणि अचानक माझ्या बहिणीने रात्री आतमधून दरवाजा खोलला. जसा तिने दरवाजा खोलला तसे कडीचा जो खडकन आवाज झाला ना, आणि तिने दरवाजा उघडला. बाबांना आईला समजलं की कोणीतरी दरवाजा उघडला. आम्ही तो झिरोचा जो बल्ब असायचा तेव्हा तो चालू होता, पिवळा बल्ब. त्या त्या उजेडामध्ये आईने आणि बाबांनी पाहिलं की मंगल बाहेर गेली म्हणून दरवाजा उघडून. आणि त्यानंतर बाबा आणि आई किंवा ते शेजारचे काका जे आमच्याकडे झोपायला आले ते सगळे धावले तिच्या मागणं. तर ती अंधारातून धावत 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 गेली आणि आमच्या बाजूला मांजरेकर म्हणून राहायचे, त्यांची एक विहीर होती शेतामध्ये. त्या शेतामध्ये विहीर असलेल्या ठिकाणी तिने वरून त्या विहिरीमध्ये उडी मारली. तसा आवाज झाला पाण्याचा. तशी बॅटरी घेऊन माझे वडील, आजूबाजूचे शेजारी सगळीकडे बोंबाबोंब झाले, आरडाओरडा झाला, सगळीजणं उठले आणि धावले. मंगलने आत्महत्या केली, विहिरीत उडी मारली, विहिरीत उडी मारली. सगळे धावले त्या विहिरीच्या दिशेने. बघतात तर काय, मंगल आतमध्ये पाण्यामध्ये उभी होती आणि त्या विहिरीला जास्त पाणी नव्हतं, एक पाच ते चार फूटच त्या विहिरीला पाणी होतं. त्यामुळे तिने उडीवरून मारली, तिला लागलं नाही आणि ती बुडली पण नाही. मग शेजारचे एक काका आणि माझे बाबा खाली उतरले आणि तिला मग बांधून अक्षरशः जशी कळशी बाहेर काढतात ना पाण्याची राजवाने किंवा दोरीने, तसं तिला अक्षरशः बांधून आम्ही वर काढलं. आणि त्यानंतर मग आम्ही तिला घरी घेऊन आलो. घरी घेऊन आलो आणि तसंच तिला बांधून ठेवलं रात्रभर. तिचे कपडे बदलले आणि तसंच तिला बांधून ठेवलं. तिला एवढी ताकद यायची ना अमावास्येला की ती कोणाचंच ऐकायची नाही आणि दोघा तिघा पुरुषांना ती ऐकायची नाही, एवढी ताकद तिच्या अंगामध्ये यायची. आणि ती म्हणायची की ती मला न्यायला आले, त्या पिंपळाच्या झाडावरती मी जाणार आहे तिच्यासोबत, अशी बडबडत राहायची. आता आजूबाजूचे लोक म्हणायला लागले की हिला काहीतरी बाहेरची बाधा झाली आहे, भुताटकीची बाधा झाली आहे, तुम्ही एखाद्या चांगल्या मांत्रिकाकडे जा. पुढच्या महिन्याभरामध्ये बाबांनी आजूबाजूचे मांत्रिक शिल्लक ठेवले नाही. बुवा बाबा मांत्रिक सगळ्यांकडे गेले. आता सगळ्यांकडे गेल्यानंतर ना एकच धक्कादायक त्यांच्याकडनं, त्या मांत्रिकांकडनं किंवा त्या बाबांकडनं उत्तर मिळायचं की तुम्ही किती जरी प्रयत्न केलात ना तरी तुमची मुलगी तुम्हाला मिळणार नाही. ती एक दिवस फसवून तुमच्या हातून जाणार आहे, कारण तिला जे भूत लागलं आहे ना ते न उतरणार आहे, ते कधी तिला सोडणार नाही, तिला घेऊनच जाणार आहे. आणि तेव्हा मग आईबाबांच्या काळजामध्ये धस्स व्हायचं की एवढी वाढवलेली मुलगी आणि तिच्या आयुष्यामध्ये असा काय प्रसंग घडला आणि तिला आता म्हणजे आमच्या हातावर हातातून आता ती जाणार आहे किंवा ती आत्महत्या करणार आहे किंवा तिला जे भूत लागले ते तिला घेऊन जाणार आहे. बाबा आईबाबा रडायचे. जसं अमावस्या यायची ना तेव्हा ती ॲग्रेसिव्ह व्हायची ना, तेव्हा ती भीती सतत राहायची की आज काही ना काहीतरी होणार आहे. पण एका मांत्रिकाने ना तिला एक तावीज दिलेला आणि तो तावीज बांधल्यानंतर मात्र तीन ते चार महिने अतिशय चांगले गेले. ती पूर्ण नॉर्मल झाली होती. अमावस्येला ती थोडीशी अशी अबोलपणा धरायची, एका जागी बसून राहायची, परंतु ती आता कुठे घरातून बाहेर जाण्यासाठी म्हणून निघायची नाही किंवा तसा प्रयत्न नाही करायची. त्या मांत्रिकाची ती तावीज तिला लागू पडली होती. त्या मांत्रिकाने पण सांगितलं होतं की माझी शक्तीसुद्धा तिच्यापुढे कमी आहे, कारण तिला जे भूत लागले ते तिला कधी ना काहीतरी घेऊन जाणार आहे, परंतु माझ्या मंत्रशक्तीच्या जोरावर मी प्रयत्न करेन तिला वाचवण्याचा. आणि त्यानुसार ना चार पाच महिने चांगले निघून गेले. आणि आता सगळेजण निश्चिंत होते की त्या मांत्रिकाने केलेल्या जो काही उतारा आहे, तिच्यावरनं काढलेला उतारा आहे तो तिला लागू पडला आणि तिचं भूत अंगातलं गेलं. तिला तिला ज्या प्रेतात्म्याने धरलं होतं ना ते गेलं असा आमचा एक समज झाला होता. पण एके दिवशी काय झालं, जे घडता नाही होतं तेच घडलं. अमावस्येचा दिवस होता, तरी देखील आम्ही रात्री सावध होतो. ते शेजारचे काका दर अमावस्येला आमच्याकडे झोपायला यायचे. बाबा, मी सगळेजण आम्ही हॉलमध्ये झोपायचो. बाबा पूर्ण असे बिनधास्तपणे नाही झोपायचे. त्यांना अशी नेहमी कुणकुण मनामध्ये राहायची की अमावस्या आहे, आज ही निघून गेली तर, म्हणून बाबांनी तर झोपले होते, परंतु पूर्ण असे झोपले नव्हते, अगदी सावधपणे झोपले होते. आणि जशी आम्हाला सगळ्यांना अडीच तीन वाजले तशी झोप अनावर झाली. आणि त्या दिवशी ती काय ॲग्रेसिव्ह झाली नव्हती, अतिशय शांतपणे झोपली होती. जसे तीन वाजले सगळ्यांचा डोळा लागला तसं हिने तेच केलं. ती उठली, आतून कडी काढली आणि दरवाजा उघडला. दरवाजा उघडला दरवाजा उघडून ती बाहेर आली आणि तिने पुन्हा आतमध्ये येऊन किचनमधलं जे पाच लिटर भरलेलं रॉकेलचं जे कॅन होतं ना ती घेऊन ती पुन्हा बाहेर आली आणि सोबत तिने माचीस नेली. आता बाबांना जाग आली, बाबा तिच्या मागोमाग उठले, परंतु ती तेवढ्या वेळात म्हणजे एक अर्ध्या मिनटाच्या वीस सेकंद ते अर्ध्या मिनटामध्ये तिने ते पूर्ण पाच लिटरचं रॉकेलचं कॅन अंगावरती ओतून घेतलं, डोक्यावरती ओतून घेतलं. ती रॉकेलने पूर्ण भिजली आणि अंगणात येऊन तिने माचीसचं काडं पेटवलं आणि स्वतःला पेटवून घेतलं. आणि ते दृश्य होतं ना, ते अतिशय वेदना देणारं होतं. आई बाबा रडत होते, तिला सांगत होते मंगल असं करू नको, करू नको, परंतु ती एक क्षणार्धात तिने पेट घेतला आणि जसा तिने पेट घेतला ना तशी ती जोरजोरात ओरडायला लागली, बाबा मला वाचवा, आई मला वाचव वाचव. तशी आरडाओरडा झाले. पुन्हा आजूबाजूचे सगळे शेजारी उठले, बघतात तर ही तिचं शरीर पूर्णपणे जळत होतं, पेटत होतं, पूर्ण पांढरं शुभ्र, कुठे कुठे लाल भडक चामडी लोंबत होती. सगळ्यांनी तिला विझवण्याचा प्रयत्न केला, कोणी कळशी ओततंय, कोणी घोंगडी तिच्या भोवती गुंडाळत आहे जेणेकरून आग विझावी. परंतु ते सगळं होईपर्यंत त्या दहा मिनिटामध्ये ती बऱ्यापैकी जळली होती. चेहरा विद्रूप झाला होता अतिशय, आणि ती एकदम घायाळ होऊन जमिनीवरती कोसळली अंगणामध्ये. मग रातोरात तिला ओरोसमध्ये नेऊन ॲडमिट केलं, परंतु डॉक्टरांनी सांगितलं होतं की ती जगणार नाही, कारण नव्वद टक्के ती भाजलेली आहे, त्यामुळे ती जगण्याची शक्यता नाही. तुम्ही आजूबाजूच्या तुमच्या नातेवाईकांना बोलवून घ्या, ही जगली तर एक चोवीस तास. आणि मग त्यानंतर हळूहळू तिची तब्येत खालवत गेली आणि मग दुसऱ्या दिवशी दुपारी दोनच्या दरम्यान तिची प्राणज्योत मालवली. अशी विचित्र घटना माझ्या त्या बहिणीच्या बाबतीमध्ये घडली होती. ती सहलीला गेली होती आणि ती जी सहलीच्या मागे जे बाथरूम होते आणि त्या बाथरूमच्या पाठीमागे जे एक पिंपळाचं झाड होतं, त्या पिंपळाच्या झाडावरती जी काही भुताटकी होती, जो काही प्रेतात्मा होता त्या बाईचा, तो तिच्या शरीरामध्ये गेला होता आणि त्या त्याने तिला पाच सहा महिने एवढं छळलं होतं आणि शेवटी तिने आपल्याबरोबर नेलंच तिला. आणि मग तिच्यावरती अंत्यसंस्कार झाले. आम्हाला खूप वाईट वाटलं, बाबांना देखील खूप वाईट वाटलं होतं की एवढी मुलगी मोठी केली आणि आम्ही तिच्यासाठी काहीच करू शकलो नाही आणि अशा एका घटनेने तिचा जीव जावा. आणि त्यानंतर मग आम्ही एके दिवशी मी, माझे आई वडील आणि ते शेजारचे काका आम्ही गीताच्या घरी गेलो आणि गीताला पूर्ण विश्वासात घेतलं आणि तिला विचारलं की गीता, त्या दिवशी नक्की काय झालं होतं, की आम्हाला थोडी कुणकुण लागली की सहलीला ती जेव्हा बाथरूमला गेली होती तेव्हा तिला कोणतरी बाई दिसली आणि त्यापासून ती तसं करायला लागली. आणि मग गीताने अतिशय रडत रडत ना तो सगळा प्रसंग सांगितला. आम्ही कसे मागे गेलो, ती बाई कशी आमच्यासमोर आली, तिने कसं त्या मंगलच्या डोळ्यात डोळे घालून बघितलं, त्यानंतर मग मंगलचा स्वभाव बदलत गेला, ती पिंपळाच्या झाडावरती चढली, हे सगळा घटनाक्रम मग गीताने सांगितला. परंतु मांत्रिकही काही करू शकले नव्हते तिच्या बाबतीमध्ये. एवढं ते भूत पॉवरफुल होतं. तिच्या अंगातून ते उतरलंच नाही किंवा ते सोडून गेलंच नाही. शेवटी जो तो प्रेतात्मा होता तो शेवटी मंगलला घेऊन गेला होता, माझ्या ताईला घेऊन गेला होता. अतिशय दुःखद अशी घटना आमच्या आयुष्यामध्ये घडलेली आहे, ती मी तुम्हाला या कथेच्या माध्यमातून सांगितली. कथा कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा. चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर तो आजच करून घ्या, म्हणजे यापुढील एखाद्या व्यक्तीचा सबस्क्रायबरचा अनुभव आपल्याला या चॅनलवरती ऐकायला मिळेल. धन्यवाद मित्रांनो.